आपण जाणार आहोत Swayambhu shiv mandir, जे की त्या साईडला आहे. इथे मासेमारी खूप केली जाते, त्यामुळे इथे सर्व माशांसाठी काय काय केलेलं आहे आणि इथे आलात की तुम्हाला माशांचा सुगंध वास असा बघायला भेटणार आहे.
आणि तुम्ही
आणि आता महादेवांचं दर्शन घेऊया. हर हर महादेव शंभू. इथे सुद्धा पेंटिंग आहे आणि इथे गोमुख आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे मासे असल्यामुळे किती कावळे आहेत तुम्ही बघू शकता. या साईडला किती बोट्स आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8. तर नमस्कार मंडळी, मी तुमचा लहान भाऊ अजिंक्य पाटील. तर आज आपण निघालेलो आहोत एका अशा लोकेशनवर जिकडे स्वयंभू शिव मंदिर आहे आणि तिथे ना मस्त की चारी बाजूला समुद्र आहे आणि खूप सुंदर अशी लोकेशन आहे. पण आम्ही चाललो होतो तेव्हा आम्हाला इथे एक सुंदर असा व्ह्यू दिसलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. आणि इथे आम्ही ना लास्ट टाइम सुद्धा आलो होतो तेव्हा एवढं पाणी नव्हतं, पण आता तुम्ही इकडे पाणी बघू शकता. आणि या समोर रोड आहे, इकडून गाड्या वगैरे येत आहेत. तर आज आपण जाणार आहोत स्वयंभू शिव मंदिर, जे की सफाळ्यामध्ये आहे आणि मुंबईपासून खूप जवळ आहे. याचा ॲड्रेस वगैरे मी सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सो तुम्ही हा समोरचा व्ह्यू बघू शकतात, हे खाडीसारखंच आहे. आणि जसं तुम्हाला बोललो इथे मेन रोड आहे, इथे मच्छीमारी वगैरे सुद्धा होते. आणि याच्या पुढे त्या साईडला उसळणी गाव आहे, आपण तिथे सुद्धा गेलो होतो जेव्हा आयुषनी नवीन गाडी घेतली होती. तिकडे सुद्धा लोकेशन खूप सुंदर आहे, आपण तिथे परत जाणार आहोत, त्याचा सुद्धा व्लॉग येईल. आणि हा व्लॉग तुम्ही बघत आहे तर शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मजा येणार आहे. तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट एडवणला. सो आता आपण निघालेलो आहोत एडवणच्या दिशेने आणि इथून मस्त की गाड्या वगैरे जात आहेत आणि एकदम सरळ रस्ता आहे. सो आणि एकदम खाली रस्ता आहे, तर इकडून गाडी चालवायला सुद्धा खूप मजा येत आहे. आणि आता आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहोत एडवणला, जे की सफाळ्यापासून 12 ते 14 किलोमीटर मध्ये आहे. सो तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला डिटेलमध्ये बाकीचे डिटेल्स देणारच आहे. सो आता आपण डायरेक्ट भेटूया एडवणमध्ये. सो आता आपण एडवणमध्ये पोहोचतो आणि इथे तुम्ही घोडे बघू शकता, किती घोडे आहेत.
थांब, ते थांबायला बोललाय.
आणि आम्हाला इथे थांबायला पडेल. तुम्ही घोडे बघू शकता, भरपूर सारे घोडे आहेत.
जाऊ का?
सो हे जे तुम्हाला समोर दिसतंय हा मेन स्टॉप आहे एडवण गावाचा. आणि तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने आला तर तुम्हाला इथे गाडी सोडेल, जसं की इकडे एक पब्लिक गाडी आहे आणि इथे सुद्धा एक मंदिर आहे मागच्या साईडला.
आणि इथे तुम्हाला मासे वगैरे सुद्धा भेटू शकतात. सो असा आहे एडवणचा मेन स्टॉप. सो आता आपण एडवण गावामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या समोरच्या साईडला बघू शकतात, तिथे मस्त की आशापुरा मातेचं मंदिर आहे आणि इथला ब्लॉग सुद्धा तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये बघायला भेटेल. आणि आपण जाणार आहोत Swayambhu shiv mandir, जे की त्या साईडला आहे. आणि तुम्ही इथला व्ह्यू बघू शकतात किती सुंदर आहे. त्या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकतात, आपल्या दोन्ही तिन्ही साईडला समुद्र आहे. आणि आता आपण थोड्याच वेळात जाऊन पोहोचणार आहोत Swayambhu shiv mandir, जे आज आपण येणार होतो ज्या लोकेशनला भेट देण्यासाठी. सो ते तिथे आहे, तर आता आपल्याला तिथे जायचं आहे. आणि तुम्हाला जर इथला व्हिडिओ लगेच बघायचा असेल तर आपल्या हिंदीच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि इथला तुम्ही व्ह्यू बघू शकतात किती सुंदर आहे. आणि हा जेटीचा रस्ता केलेला आहे ना, सो एक नंबर वाटले आहे. आणि आम्ही एकदम समुद्राच्या समोर बसलो होतो, एकदम रिलॅक्स जागा आहे. तुम्ही इकडे मस्त की येऊ शकता तुमच्या फॅमिली सोबत वगैरे. आणि आता तर आपली व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जेव्हा मी स्वयंभू shiv mandir दाखवेल ना, तेव्हा तुम्हाला अजून सुंदर वाटेल. आणि तिकडे भरपूर साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत, ज्या सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवेल. तर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. अजूनपर्यंत लाईक नसेल केलं तर लाईक करा. आता आपण जाऊया डायरेक्ट स्वयंभू शिव मंदिरामध्ये. सो तुम्ही माझ्या मागे व्ह्यू बघू शकतात, मस्त इकडे झाडं वगैरे आहेत आणि या साईडला ना मस्त मागे एडवण गाव आहे आणि दोन्ही मंदिर आहेत एकदम समुद्राच्या जवळ आहेत. सो खूप सुंदर वाटले. तर आता आपण तुम्हाला जसं बोललो स्वयंभू शिव मंदिरामध्ये जाऊया आणि महादेवांचं दर्शन घेऊया. आणि हा एकदा रस्ता बघा इकडचा, जो की आशापुरा मातेच्या इकडचा आहे, एकदम सरळ आहे आणि ते खूप शांत वाटते, एकदम रिलॅक्स आहे. सो तुम्ही तुमच्या फॅमिली जोडीला वगैरे नक्की या. सो आता आपण मंदिराच्या इथे पोहोचणार आहोत आणि तुम्ही इथला रस्ता आणि इथला व्ह्यू बघू शकता. इथे मासेमारी खूप केली जाते, त्यामुळे इथे सर्व माशांसाठी काय काय केलेलं आहे. आणि इथे आलात की तुम्हाला माशांचा सुगंध वास असा बघायला भेटणार आहे. आणि आता समोर आहे स्वयंभू shiv mandir, जे की तुम्हाला दिसत असेल, खूप सुंदर आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात लोकल फिशिंग इकडे करतात आणि ओम नमः शिवाय असं लिहिलेलं आहे. आणि आपण येऊन पोहोचलेलो आहोत स्वयंभू shiv mandir, जे की एडवणमध्ये आहे. आणि तुम्ही बघू शकतात मंदिर किती मोठं आहे आणि किती सुंदर आहे. सो आता आपण मंदिराच्या इथे आलेलो आहोत आणि हे मंदिर आहे आणि मंदिरामध्ये ना आता आरती वगैरे सुरू आहे. सो आता आपल्याला आरती वगैरे सुद्धा भेटणार आहे. सो जाऊया त्या मंदिरामध्ये आणि महाकालांचं दर्शन घेऊया.
सो आता आपण मंदिराच्या हॉलमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही हा हॉल बघू शकतात किती मोठा आहे. इथे आपल्याला नंदी महाराजांचं सुद्धा दर्शन होते, त्याचबरोबर गणपती बाप्पा आणि हनुमानजी. आणि इथून आपण मध्ये जाऊया शिवमंदिरामध्ये, जे की मध्ये आहे. आणि हे बघा Swayambhu shiv mandir आणि शिवलिंग इथे तुम्हाला बघायला भेटेल. आणि बहुतेक वरती पूजा वगैरे सुरू आहे, सो त्याचा आवाज येतो, आपण वरती सुद्धा जाऊया. आणि इथे आपल्याला भरपूर असं सुंदर सुंदर बघायला भेटणार आहे मंदिरामध्ये. आणि आता आपण मस्त की दर्शन घेऊया. हे आहे मंदिर आणि तुम्हाला मी एकदा इथून समोरचा व्ह्यू दाखवतो, काय सुंदर वाटतंय. समोर नंदी, इथे शिवलिंग. सो आता आपण दर्शन घेऊया. सो आता आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि आता महादेवांचं दर्शन घेऊया. हर हर महादेव शंभू. सो आता आपण इकडे मस्तपैकी दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण वरती सुद्धा जाऊया टेरेसवर. मंदिराचं खूप सुंदर असं टेरेस आहे, आपण तिथे सुद्धा जाऊया. आणि तुम्हाला पुढे जेटी सुद्धा आहे, एडवण जेटी, तिकडून मासेमारी वगैरे करतात, ते सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायची आहे. आपण दर्शन घेतलेलं आहे आणि इथून मी तुम्हाला ना एकदम 360 व्ह्यू दाखवतो आणि आपण मस्त की प्रदक्षिणा सुद्धा करूया. आणि इथे खूप सुंदर सुंदर अशा पेंटिंग केलेल्या आहेत ज्या तुम्ही बघू शकता. आणि इथे ना जे मच्छी पकडण्यासाठी नेट्स वगैरे लागतात ते इथे स्वतः बनवलेल्या जातात, इकडच्या लोकल्स लोकांपासून ते बनवतात. आणि बघा जसं तुम्हाला बोलले या साईडला समुद्र आहे, इथे समुद्र आहे आणि त्या साईडला सुद्धा समुद्र आहे. हे बघा इथे सुद्धा पेंटिंग आहे आणि इथे किती नेट्स आहेत. आज सध्या तरी कोण काय काम करत नाही नेट्स बांधायचा, पण जेव्हा पण मी आलो तेव्हा इथे काम सुरूच असते. आणि पेंटिंग सुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर केलेली आहे. अशा तिन्ही साईडून पेंटिंग केलेले आहेत आणि ते भरपूर सारी लाइटिंग वगैरे, सो रात्री एक नंबर व्ह्यू दिसतो. आणि बघा इथे सुद्धा पेंटिंग आहे आणि इथे गोमुख आहे, तुम्ही बघू शकता. सो अशा इथे पेंटिंग आहेत, पेंटिंगसाठी तरी एक कमेंट तुम्ही केलीच पाहिजे. तर अशी आपण एक मस्तपैकी प्रदक्षिणा केलेली आहे आणि तुम्हाला आता परत एकदा मधला हॉल दाखवतो. इथे नंदी महाराजांची मूर्ती आहे आणि इथे तुम्ही बघू शकता किती मोठा हॉल आहे. आणि या मंदिराच्या त्या साईडला आपल्याला ओरिजिनल स्वयंभू शिव मंदिर बघायला भेटेल, हे नंतर केलं. आणि तिथे सुद्धा आता कन्स्ट्रक्शनचं काम वगैरे सुरू आहे, तुम्ही बघू शकता.
हे जे मंदिर आहे तिथे कन्स्ट्रक्शनचं वगैरे आता काम सुरू आहे. सो आता तरी आपण तिथे जाऊ शकत नाही, पण नेक्स्ट टाइम आपण आलो तुम्हाला मी तिथे नक्की दाखवायचा प्रयत्न करेन. खरं स्वयंभू शिव मंदिर ते तिथे आहे. सो आता आपण टेरेसवर आलेलो आहोत मंदिराच्या आणि तुम्ही मंदिराचं टेरेस बघू शकतात किती मोठं आहे आणि त्या साईडला सुद्धा बघा आणि ते खूप कावळे आहेत. आणि माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही इथे बघू शकता की ते खूप मोठी अशी जेटी आहे एडवणची, इथे मासेमारी केली जाते जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी बोललो होतो. सो आपण तिथे सुद्धा जाऊया, एकदम डिटेलमध्ये बघूया. आणि माझ्या मागे एडवण गाव आहे आणि हा जो रस्ता आहे इथून आपण आलेलो आणि आपण व्हिडिओच्या सुरुवातीला तिथे होतो, आशापुराचं मंदिर आहे तिथे आपण तिथून व्हिडिओची सुरुवात केली होती, हे तुम्हाला बघायला भेटेल. आणि हे बघा किती मोठा टेरेस आहे आणि खूप सुंदर आहे. आणि इथला तुम्ही मागचा एकदा व्ह्यू बघू शकता, एकदम ग्रीनरी आहे. सो खूप सुंदर वाटते. तुम्ही One Day picnic साठी इथे नक्की या आणि खूप चांगली अशी लोकेशन आहे, बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. सो तुमच्या मित्रांपर्यंत, फॅमिलीपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे लोकेशन कळेल. सो आता आपण थोड्याच वेळात जाऊया जेटीवर आणि तिथला व्ह्यू एक नंबर वाटतो आणि एकदम शांत वाटते इथे, एकदम निसर्गाच्या ह्याच्यात आपण आलेलो आहोत असं वाटत आहे. सो आता आपण दर्शन घेतलेलं आहे, तुम्हाला मस्त की मंदिर वगैरे दाखवलं आणि आता आपण जाऊया जेटीवर. आणि इथे मासे असल्यामुळे किती कावळे आहेत तुम्ही बघू शकतात आणि समोर भरपूर साऱ्या बोट्स आहेत. सो आता आपण जाऊया जेटीवर आणि मस्त एक एकदम क्लोजमध्ये बोट्स वगैरे बघूया आणि ते भरपूर साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत जेटीवर. सो आपण बघूया की किती बोट्स आहेत, कशी मासेमारी वगैरे केली जाते, आपल्याला काय काय बघायला मिळते. आणि इथे तुम्ही बघू शकता किती बांबू वगैरे लावलेले आहे, सर्व फिशिंगसाठी कदाचित यूज करत असतील. आणि त्या साईडला एक लाईट हाऊस सुद्धा दिसतंय. सो आता आपण गाडी घेऊया आणि जाऊया पुढे जेटीवर, कारण हे खूप लांब आहे. सो आता आयुष गाडी घेऊन येईल, आपण जाऊया पुढे. आणि इथे एक बोट आहे, तिला पूर्ण आता पॅक केलेलं आहे, पावसाळा वगैरे होता त्यासाठी केलं असेल, पण अजूनपर्यंत तो ओपन नाही केलाय. सो आता जाऊया पुढे आणि मस्त बाकीच्या बोट्स वगैरे बघूया. आता तुम्ही इथे बघितलं ना ते एकदम शांतता आहे आणि आता ही लाट आलंय, ही जशी लाट येईल ना पुढे तसा आवाज बघा तुम्ही, हे बघा एकदम आता एकदम सायलेंट आहे आणि आता आवाजाला सुरुवात झाली. सो हे एकदम खूप रिलॅक्सिंग वाटते, एक नंबर आहे. असे एकदम शांतता होते, एकदम सन्नाटा आणि मग अशी हलकी एक लाट येते आणि जरा असा आवाज करते, ते बघून असं खूप एकदम रिलॅक्स वाटते आणि एकदम मस्त वाटते. आणि बघ इथे मासे वगैरे सुद्धा सुकट वगैरे टाकलेले आहेत आणि त्या साईडला लाईट हाऊस आहे जसं मी तुम्हाला बोललो. आणि आता आपण एकदम जेटीच्या शेवटच्या टोकाला जाणार आहोत तिथे आणि तिथून बघणार आहोत की कसा व्ह्यू दिसतो तिथून. सो आता एकदम जेटीच्या शेवटीला आपण आलेलो आहोत, तुम्ही तिथे बघू शकतात. आणि इथून मंदिर किती लांब आहे, स्वयंभू शिव मंदिर बघा इथून किती लांब आहे. आणि इथे आता आपल्या चारी बाजूला समुद्र आहे आणि आपण इथून चाललेलो आहोत. आणि या साईडला किती बोट्स आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 त्या सरळ लाईनीत आहेत आणि प्रत्येक बोटीवर नाव आहे.
तसं इकडे रामकृपा असे भरपूर भरपूर सारी नावं लिहिलेली आहेत आणि खूप बोटी आहेत इथे. आणि आता बहुतेक सर्व बोटी इथेच आहेत, काही बोटी गेल्या असतील मध्ये मासेमारी करायला वगैरे सुद्धा. आणि हे बघा इथे पाणी, आवाज बघा एकदा, आवाज पाण्याचा, जो लाटांचा आवाज येतो ना भाई, एक नंबर, एकदम शांतता वाटते. आणि प्रत्येक बोटीवर तुम्ही बघा वेगवेगळे झेंडे तुम्हाला बघायला मिळतील. खूप कमी बोटी आहेत जिथे तुम्हाला सिमिलर झेंडे वगैरे असे बघायला भेटतील. आणि आम्ही आता इथे मस्त थोडा वेळ थांबणार आहोत, मस्त की फोटो करू. आणि जर आम्ही अजून थोडे लेट आलो असतो तर आम्हाला इथे मस्त सुंदर असा सनसेटसुद्धा बघायला भेटला असता, पण तेवढं भारी आमचं नशीब नाही आहे. सो आता थोडा इकडे मस्त की आम्ही थांबणार आहोत. आणि जे तुम्हाला समोर दिसतंय ना ते लाईट हाऊस आहे, पण आपण तिथे जाऊ शकत नाही आहोत कारण तिथे जायला रस्ताच नाही आहे. कदाचित ओटी आल्यावर आपण तिथे जाऊ शकतो. आणि इथे तुम्ही बघू शकता किती पक्षी आहेत, भरपूर सारे कबूतर आहेत, कावळे आहेत. आणि आता जरा त्यांचं काहीतरी मॅटर झालं आहे म्हणून ते इकडून तिकडून फिरतायत आणि त्यांना इकडे भरपूर सारं खायला मिळते म्हणून इथे पक्षी भरपूर आहेत. आणि जसं मी तुम्हाला इकडच्या बोटी दाखवल्या. सो आता टाईम आहे तुम्हाला इकडचं प्रॉपर लोकेशन द्यायचा आणि आपला ओव्हरऑल रिव्ह्यू सांगायचा की इथला रिव्ह्यू कसा होता आमचा, तुम्ही इथे कसे येऊ शकतात, प्रायव्हेट गाडीने येऊ शकतात की पब्लिक गाडीने, पब्लिक ट्रान्सपोर्टने येऊ शकतात, सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल पुढे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण व्हिडिओच्या शेवटाकडे चाललेलो आहोत. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही वेस्टर्न लाईनने इथे येऊ शकतात मुंबईहून. Virar पासून 2 स्टेशन पुढे आहे आणि सफाळ्यापासून हे 14 किलोमीटरमध्ये आहे. तुम्हाला इथे येण्यासाठी पब्लिक ट्रान्सपोर्ट भेटेल आणि जर तुम्हाला प्रायव्हेट गाडी पाहिजे असेल ते सुद्धा तुम्हाला सफाळ्यावरून ऑटो भेटेल, जे की तुम्हाला मंदिराच्या एकदम जवळ सोडेल. आणि पब्लिक गाडीने जर तुम्ही आलात पब्लिक ट्रान्सपोर्टनी तर तुम्हाला एडवनच्या स्टॉपवर सोडेल, जे की व्हिडिओमध्ये मी स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलं एडवण स्टॉप. तिथून तुम्हाला जवळपास 1-1.5 किलोमीटरमध्ये चालत यावं लागेल, तेव्हा तुम्हाला इथे मंदिराजवळ तुम्ही याल. आणि ते जेटीवर वगैरे खूप शांतता असते, जास्त पब्लिक नसते, खूप कमी लोकांनी जागा माहिती आहे. आणि याच्या बाजूलाच त्या साईडला आशापुराचं सुद्धा मंदिर आहे, त्याचा व्लॉगसुद्धा लवकरात लवकर आपल्या चॅनलवर येईल. आणि जर तुमच्या की कोणाला आपल्या जोडीला असं फिरायला यायचं असेल, जर तुम्ही कंटेंट वगैरे बनवत असाल तर तुम्ही आपल्या जोडीला येऊ शकतात. सो आजसाठी एवढंच. माझा एक्सपिरियन्स खूप सुंदर होता. इथे आम्ही नेहमी येतो आणि आईसुद्धा आज आपल्या जोडीला आला, सो त्यालासुद्धा thanks. आणि इकडचा एक्सपिरियन्स खूप सुंदर होता आणि इकडे खूप शांतता आहे, एकदम सुकून आहे इथे. सो आजसाठी एवढंच. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया अशाच एक नवीन प्लेसवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या हिंदीच्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता, ज्याचं नाव आहे अजिंक्य पाटील ब्लॉग. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.